नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, सी सिक्स्टी फोरचे ब्रीद वाक्य काय आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीरभोग्य वसुंधरा. सी सिक्स्टी फोरचे ब्रीदवाक्य वीरभोग्य वसुंधरा असे आहे. प्रश्न क्रमांक दोन, M C O C A हा कायदा कशाशी संबंधित आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संघटित गुन्हेगारी. M C O C A हा कायदा संघटित गुन्हेगारी याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीन, एम पी सी बी म्हणजे काय? म्हणजेच याचा फुल फॉर्म विचारलेला आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Maharashtra Pollution Control Board. M P C बीचा full form Maharashtra Pollution Control Board असे आहे. प्रश्न क्रमांक चार, पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, खोटे बोलणे ओळखणे. पॉलीग्राफ हे यंत्र खोटे बोलणे ओळखणे याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पाच, ऑपरेशन मुस्कान हे कशाशी संबंधित आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हरवलेले व बेवारस मुलासंबंधी. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन जानेवारी. दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी चाइल्ड हेल्पलाईन नंबर कोणता आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एक हजार अठ्ठ्याण्णव. चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक हजार अठ्ठ्याण्णव हा आहे. प्रश्न क्रमांक आठ, नक्षलग्रस्त म्हणून जाहीर नसलेला जिल्हा निवडा. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वाशिम. वाशिम हा जिल्हा नक्षलग्रस्त नाही.
प्रश्न क्रमांक नऊ, नक्सलबारी हे गाव कोणत्या राज्यात आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम बंगाल. नक्सलबारी हे गाव पश्चिम बंगाल या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा कोठे आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा मुंबई येथे आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, बजरंग बली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option A Maratha, option B Dogra, option C Madras, option D Rajput. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.